नमस्कार. दुर्गा पर्व महिलांचा सन्मान करूया सर्व या सदराखाली मागील तीन वर्षापासून आपण दसऱ्याच्या या निमित्ताने प्रेरणादायी ज्या महिला आहेत, ज्या एकविसाव्या शतकाला प्रेरणा देतील आणि एकविसाव्या शतकामध्ये या ज्या मुली आहेत किंवा स्त्रिया आहेत त्यांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने आपलं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे, या अनुषंगाने आपण हे पर्व सुरू केलेलं आहे. आज असंच एक जोडपं आपल्या समोर आदर्शवादी ठरतंय, ते म्हणजे बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवण्णाच्या अनुभव मंटपामध्ये शरणी कल्याणमा आणि शरण हरळय्या यांचं जोडपं हे निश्चितच आदर्शयुक्त ठरतं. ते का ठरतं? हरळय्यानी तर महिलांना स्वातंत्र्य भेटलं पाहिजे, महिलांना अभिव्यक्ती, लिखाणाचं स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य हे देत असताना आपल्या घरापासून ती सुरुवात केली आणि कल्याणमाला ते स्वातंत्र्य दिलं सुद्धा. आणि हे देत असताना आपल्याला एक प्रसंग निश्चितच इथे आदर्शयुक्त ठरतो. तो प्रसंग म्हणजे जेव्हा महात्मा बसवण्णाला भेट वस्तू देण्याचं ठरतं त्यावेळेस मात्र हरळय्या हा संभ्रमित असतो की आपण कोणती भेटवस्तू द्यायची. अशा महत्वाच्या निर्णयामध्ये हजार वर्षापूर्वी कल्याणमानी जो हस्तक्षेप नव्हे तर मार्गदर्शन केलेलं आहे ते आजच्या स्त्रियांना आणि आजच्या कुटुंबाला अतिशय प्रेरणादायी आहे. कल्याणमा आपल्या पतीला ठामपणे म्हणते की आपण जो व्यवसाय करतो, आपण जो कायक करतो तो म्हणजे चामड्याच्या वस्तू बनवणे, म्हणून आपण चामड्यापासूनच एक सुंदर जोडी बनवूया आणि ती बसवण्णाला भेट रूपामध्ये देऊया. ही निश्चितच जी काही कल्पक बाब आहे ती हरळय्याच्या डोक्यात आलेली नाही, पण एक स्त्री म्हणून कल्याणमाच्या डोक्यात आली. पण हरळय्याने इथं कुठलीही पुरुषप्रधान संस्कृतीचा गवगवा न करता स्त्रीप्रधान संस्कृतीला वंदन करून आपल्या पत्नीचं प्रामाणिकपणे ऐकून घेतलं आणि हरळय्याने त्याच पद्धतीनं आपल्या मांडीची कातडी जशी सोलायला लागला त्यावेळेस पुन्हा कल्याणमा म्हणते की आपण संघर्षात सोबत आहोत, दुःखात सोबत आहोत, सुखात सोबत आहोत, एवढे भक्कमपणे सोबत असताना या प्रसंगामध्ये मला तुम्ही सोबत घेत नाहीयेत, म्हणजे पुण्य फक्त एकट्याने घ्यायचं असतं का? दुःख तर आपण दोघांनी सोसायचं. मग त्यावेळेस ती सुद्धा आपल्या मांडीची कातडी सोलते आणि त्या दोघांच्या मांडीच्या कातडीपासनं सुंदर अशी जोडी बनवली जातात आणि ती जोडी महात्मा बसवण्णाला भेट रूपामध्ये दिली जातात. हा जरी इतिहासाचा एकंदरीत प्रसंग असला तरी एकविसाव्या शतकामध्ये एक दुर्गा म्हणून आपण, एक आदिशक्ती म्हणून आपण कल्याणमाकडे पाहिलं पाहिजे. कल्याणमाचं चरित्र आजही प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक कुटुंबाला प्रेरणादायी आहे. त्या चरित्रातनं आपण शिकलं पाहिजे की घराला घरपण येण्यासाठी एक वाक्यता कुटुंबामध्ये असणं अत्यंत आवश्यक असतं.